हॅलो, काय करताय? तुमचं माझ्या वृषालीज आर्ट या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर खरं म्हणजे आज तसा शूट करायचा moodच झाला नाही, कंटाळा आला होता. आम्ही दोघीच घरी होतो, पण दोघींचा आमचा वेळ बराचसाच बाहेर फिरायचाच गेला. तिला घरात बोलवत होते, तिला यायचं नव्हतं, त्यामुळे थोडीशी चिडचिड, रडारड असं सगळं आज दुपारपर्यंत चालू होतं. आणि मग त्यानंतर काही करायची इच्छाच नाही झाली आणि निवांत झोपले, म्हणजे पडून राहिले, काहीच केलं नाही आज, त्यामुळे काही शूट करायला मिळालं नाही. पण इथून पुढे आज एखादी कविता शूट करेन असं म्हणतीये, बघू होतंय का करून. तुमचा जेव्हा असा काहीच न करण्याचा mood असतो तेव्हा तुम्ही काय करता? प्रश्न मजेशीर आहे, पण तुम्हाला जेव्हा असं काहीच करू नये असं वाटत असतं तेव्हा तुम्ही काय करता? शांत पडून राहता की एखादं गाणं ऐकता, मोबाईल चाळता? ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मंडळी सुप्रभात. वृषालीज आर्ट या माझ्या चॅनलमध्ये आणि आजच्या या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. काल खरंच काही करायची इच्छा नव्हती, त्यामुळे मी काल काहीही शूट केलेलं नाही, त्यामुळे आज व्लॉग येऊ शकत नाही. काहीच अपलोड केलेलं नाही मी काल, म्हणजे काही शूटच केलेलं नाही. पण आज कालच्या विश्रांतीनंतर आज पुन्हा नव्या एनर्जीने, नव्या मोटिवेशनने तुमच्यासमोर मी व्लॉग घेऊन यायचा प्रयत्न करेन. बघूया आजच्या दिवसभरात काय काय होतंय ते. चला करूया pohe नाश्त्याला, आता pohe करूया आणि मग नंतर जेवणाची तयारी. आज एका फंक्शनला जायचं आहे आत्ता सकाळी, पावसाच्या वातावरणावर डिपेंड की कसं जाईन वगैरे, पण जायचं तर आहे. बघू काय काय होतंय ते. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, गुड मॉर्निंग. आजची सकाळ तुमची फ्रेश moodमध्ये आनंदात होऊ दे. pohe धुवून त्याच्यावर मीठ, हळद आणि साखर जराशी घालून घेतलेलं आहे. इकडे कांदा, मिरची, कढीपत्ता चिरून ठेवलेला आहे आणि कढईत तेल तापत ठेवलेलं आहे.
तेल तापल्यावर नेहमीप्रमाणे तीच आपली जिरं मोहरीची फोडणी, वरनं कढीपत्ता, हिंग, कांदा आणि मिरची घालून चांगलं परतून घेतलं. कांदा भाजू दिला, एक वाफ काढून दिली म्हणजे कांदा मऊ झाला. थोडीशी हळद इथे पण घातली कारण कांदा लवकर शिजावा म्हणून, भाजावा म्हणून. आणि मग मिक्स केलेले pohe घातले.
तर एखाद्या फंक्शनला जायचं असेल तर तुम्ही साडी किंवा तुमचे ड्रेस, ज्वेलरी त्याच्यावर काय घालणार आहे हे कसं डिसाईड करता? त्या थीमनुसार करता की तुमच्या मनाप्रमाणे घालता? आता समजा हळदीला जायचं आहे तर घरचे लोक पिवळ्या कपड्यांमध्ये असणं स्वाभाविक आहे, पण आपण पण येलोमध्येच जायचं पिवळ्यामध्ये, की तुमच्या मनाप्रमाणे एखादी डिसेंट साडी तुम्ही नेसता? हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि कसे चूज करता कपडे हे पण सांगा, म्हणजे मला त्याची मदत होईल.
तर आम्ही हळदीला गेलो होतो, तिथे काही असे शॉर्ट घेतले नाही, बायका जमल्या होत्या, त्यामुळे अर्थात बायका म्हटलं की गप्पांना उधाण आलंच.
तर सक्सेसफुली जाऊन आलेली आहे. पाऊस जाताना होता पण येताना नव्हता, त्यामुळे व्यवस्थित जाऊन हळदीचा प्रोग्राम अटेंड करून आलेली आहे मी. भेटूया थोड्या वेळाने, बघू काय काय होतंय ते. बाय. हॅलो, काय करताय सगळे, कसे आहात? सकाळी हळदीला वगैरे जाऊन आल्यानंतर वाजले होते साधारण काहीतरी 11 साडेअकरा झाले होते. त्याच्यानंतर दुपारचं जेवण व्हायचं बाकी होतं, ते केलं. वीराबरोबर जराशी खेळले आणि नंतर तुम्ही माझ्या मिस्टरांच्या ऑफिसमध्ये म्हणजे आमच्या स्टुडिओत जाऊन बसलो होतो थोडा वेळ. त्यानंतर परत ते जेवले, मग दुपारची कामं जी आपली नेहमीचीच असतात ती. आणि मग त्यानंतर साधारण 4 वाजता वीरा झोपली आणि मग मी पण तिच्याबरोबर झोपले. मला एक तुम्हाला विचारायचं आहे, तुमच्याकडे हळदीची पद्धत वगैरे कशी असते आणि जो लग्नात चिवडा लाडू मिळतो तो तुम्ही कधी खाता का, किंवा घरात करता त्या चिवडा लाडूला त्या लग्नाच्या चिवडा लाडवाची सर येत नाही, हे जे मला वाटतं ते तुम्हाला बरोबर वाटतंय का? म्हणजे बघा हां, आज जिथनं मी हळदीतनं आले होते त्यांनी चिवडा लाडूचं पॅकेट दिलं होतं. मी एरवी कधी चिवडा न खाणारी मुलगी, म्हणजे मला फारसा आवडत नाही तो चिवडा खायला, लाडू मात्र मी खाते कारण मला आवडतं. पण तो चिवडा मला चांगला लागला, आवडला आणि तेव्हा मनात विचार आला की लग्नाच्या ठिकाणी किंवा लग्नासाठी म्हणून जो चिवडा लाडू केला जातो त्या चिवडा लाडवाची चव खरंच वेगळी असते आणि तो चांगलाच लागतो. तुम्हाला काय वाटतंय ते नक्की कमेंटमध्ये सांगा. संध्याकाळी मटकीची उसळ केली होती. संध्याकाळी पण जेवण आवरायला उशीर झाला होता रात्री, त्यामुळे मी शूट करत बसले नाही. त्यामुळे आजचा जो व्लॉग असेल तो फार छोटा असेल. आणि आता मी करणार आहे उद्याची तयारी. उद्या आहे शुक्रवार, आमचा असतो इडलीचा स्टॉल असतो उद्या आमच्या गावचा आणि उद्या आम्ही लावणार आहे इडलीचा स्टॉल. तर त्याची भाजी वगैरे जी काही आहे सांबारासाठी लागणारी, चटणीसाठी लागणारा नारळ, ते सगळी तयारी मी आता करून ठेवणार आहे. त्यामुळे आजचा व्लॉग खूपच छोटा आहे. उद्या काय होतं आहे ते मी नक्की शूटमध्ये आणण्याचा प्रयत्न करीन, जसं जमेल तसं शूट करीन. बाजारचे काही व्हिडिओज मिळाले, घेतले गेले माझ्याकडून तर ते मी शेअर करीन. आणि हो, उद्याचा भाजीचा रेट पण सांगेन. माझा व्हिडिओ किंवा माझा हा व्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, खूप प्रेम द्या. काही काही गोष्टी बोलायच्या आहेत किंवा तुम्हाला काही बोलावंसं वाटतंय, माझ्या थ्रू तुम्हाला काही सांगावंसं वाटतंय तर ते नक्की कमेंटमध्ये विषय सांगा. आज मी एक कविता केलेली आहे जी मी इन्स्टाच्या रीलवर आणि यूट्यूबच्या शॉर्ट्सला अपलोड केलेली आहे, ती नक्की वाचा. कारण खरंच काल मला काही करायची इच्छा होत नव्हती, खूप शांत बसावं वाटत होतं. पण आज तसं वाटत नाही आहे, आज रिचार्ज झाल्यासारखं वाटतंय किंवा आज कालच्यापेक्षा म्हणजे काल आपण विश्रांती घेतली आणि आज आपण काम करूया या दृष्टीनं काम केलं जातंय. तसं तुमच्या बाबतीत कधी झालंय का ते मला नक्की सांगा. त्या दोन्ही जे इन्स्टाचं रील जर बघत असाल तर इन्स्टाचं रील बघा किंवा यूट्यूबच्या शॉर्ट्समध्ये कविता अपलोड केली ती बघा. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओज बघा, कमेंट करा आणि मला काही सुधारणा हव्या असतील तर त्या पण सांगा. व्लॉग मात्र शेवटपर्यंत बघायला विसरू नका.